हाय हॅलो नमस्कार, जय शिवराय. मी माधव तुमचं सगळ्यांचं स्वागत करते एका नवीन व्हिडिओमध्ये. तुम्हा सगळ्यांना आजचा दिवस आनंदाचा, आरोग्याचा जावा. I hope तुम्ही सगळे मस्त आणि मजेत असतील. तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण हो. तर हा व्हिडिओ बहुतेक जुना आहे, तर म्हणजे जेव्हा अक्षय तृतीया झाली त्यानंतर चार पाच दिवसानंतरचा असेल. तर संध्याकाळी मी थोडंसं शूट केलं होतं, बाकी पण थोडंसं काम निघाल्यामुळे मग ते राहून गेलं होतं आणि मग तो व्हिडिओ तसाच पेंडिंगमध्ये होता. तर चला म्हटलं तुमच्यासोबत शेअर करावं. तर इथं मी कणिक भिजवते आहे, कारण थोडंसं पुरण बाकी होतं, त्याची मला पुरणपोळी बनवायची होती. आणि सगळ्याच होममेकर असंच क म्हणजे करत असतील, कितीही आपल्याकडं असलं तरी हे पाऊचमधलं हे तेल अजिबात वाया जाऊ द्यायचं नाही. आणि प्रत्येक गृहिणी असं करतेच असं मला तरी वाटतं. तुम्हीही असंच करतात की म्हणजे अजिबात कितीही आपल्याकडं म्हणजे काही झालं तरी असं कंजूसपणा म्हणजे काय म्हणता येईल त्याला, मला शब्द पण आठवत नाही, की त्यातलं तेल अजिबात वाया गेलं पाहिजे नाही. तर ते मीही असंच करते, असं कणिक वगैरे त्यामध्ये मळून घेते, म्हणजे ते तेल त्याला लागले जातं आणि अजिबात आपलं वेस्ट वगैरे जात नाही. आणि प्रत्येक गृहिणी असो किंवा जी होममेकर असेल ते असं काटकसरपणा आपल्या संसारामध्ये करतच असते असं मला तरी वाटतं. तर मग मी त्याच पिशवीमध्ये गुंडाळून ठेवलं, कारण मग ते अजिबात कडक होऊ नये म्हणून. आणि तिथं गॅसवरती पिल्लूसाठी ओट्स बनवायला ठेवले होते. तर त्यानंतर मग इथं मी आधी सुरुवातीला एक दोन साधी चपाती करून घेते, कारण पुरणपोळी दोनच बनवायच्या होत्या मला, तेवढं पुरण शिल्लक होतं. आणि कधीही काही करा, माझ्याकडनं थोडंसं पुरण एक्स्ट्रा राहतंच आणि तसं आम्हाला आवडतंही. तर दोन पोळ्यांचं एक्स्ट्रा राहतं, म्हणजे त्या दिवशी अक्षय तृतीयाच्या दिवशी बनवलं आणि आता दोन पोळ्या एक्स्ट्रा आज होतील असं. तर इथं चपाती बनवते आणि मला यावरती खरंच व्हिडिओ बनवायचा आहे. खूप जणांनी विचारलं की चपात्या फुगण्यासाठी काय करायचं, मऊ लुसलुशीत राहण्यासाठी. तर बनवल व्हिडिओ काय होतं ना, तर आठ आठवण राहत नाही कामामध्ये आणि कधी काय जे रुटीन असतं तेच असतं माझं, आणि काहीतरी थोडंसं वेगळं दाखवण्याचा मीही प्रयत्न करते, पण जेवढं पाहिजे तेवढं मला असं यश सध्या तरी भेटत नाही असं मला वाटतं. बाकी तसं पाहायला गेलं तर ठीक आहे, कारण अजून माझ्या चॅनलला वर्ष ह पण झालेलंच नाही आहे. आता सप्टेंबरमध्ये एक वर्ष होईल. ठीक आहे, चाललं आहे, बघू जोपर्यंत शक्य आहे तेवढं. आणि असं काही नाही की मी फक्त यूट्यूबचं चॅनलच म्हणजे त्यावरतीच काम करत असते, तर बाकीचेही कामं असतात. आणि कोणतीही गृहिणी असो, होममेकर असो, तिला घरातील कामे तर करावीच लागतात. पण घरातील कामे करूनही आपण स्वतः इंडिपेंडंट पाहिजे असं मला पहिल्यापासून वाटतं. आणि पहिले तरी लग्नाच्या आधी जॉब करणं, ज- जेव्हा मी एम एस सी करत होते तेव्हा क शक्य होत होतं, पण आता तर जॉब करणे शक्य नाही, कारण पिलूला बघण्यासाठी आणि असं ते बेब डे केअर वगैरे. पण आम्ही राहतो इकडे गुजरातमध्ये आणि ते कुठं डे केअर वगैरेमध्ये ठेवणार, कारण आपल्या महाराष्ट्रातले लोक तरी ठीक आहे, इकडे तर विश्वास करू शकत नाही आणि दुसऱ्यावर मला तर अजिबातच आवडत नाही त्यामुळे. आणि जेव्हा आय टीमध्ये भेटत होतं तेव्हा मी म्हटलं, तेव्हा मी प्रेग्नंट होते तेव्हा मी ट्राय केलं नाही, तेव्हा केलं असतं तर आज चांगला जॉब असता.
पण ठीक आहे, चालतं आहे. आणि सहज मला यूट्यूबचं पहिल्यापासून असं वाटत होतं की आपलं ही मी केकचे वगैरे व्हिडिओ तेव्हा शेअर करायचे, माझे छो स्वतःचे तर इतकं काही म्हणजे नाही केलेले कधी, पण पिल्लूचे वगैरे तर केकचे करत होते. पण म्हटलं चला आता सध्याचं ओपन केलेलं आहे आणि याच्यावरती आपलं म्हणजे आपण करिअर करू शकतो, पण त्याला खूप वेळ लागतो. आता जे मोठे मोठे यूट्यूबर आहेत त्यांनाही भरपूर वेळ लागलेला आहे. तर यासोबतच आणखी दुसरं काय करते तर ते मी एका तुम्हाला तुमच्या व्हिडिओ एक नवीन व्हिडिओमध्ये नक्की शेअर करेन. तर इथं मी दोन पुरणपोळी आणि साधी चपाती करून घेतली. त्यानंतर इथं मला हटून पिठलं बनवायचं आहे आणि हे खरंच खूप छान लागतं. आपण जर साधं पिठलं बनवतो ना त्यापेक्षा मला जास्त आवडतं आणि रस असेल तर असं हे पिठलं बनवलंच जातं. तर कढईमध्ये मी जिरा मोहरी तेल टाकलं, जिरा मोहरी टाकली. त्यानंतर जो मिक्सरमध्ये मी हिरवी मिरची लसूणची पेस्ट करून घेतली होती होती ती टाकली, छान परतून घ्यायची तेलामध्ये आणि इथं पाणी टाकलेलं आहे. आणि त्यानंतर चवीपुरतं मीठ टाकायचं, बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आणि पाण्याला एक छान उकळी येऊ द्यायची. आणि उकळी आल्यानंतर मग आपलं जे बेसन पीठ आहे ना ते थोडं थोडं करून सोडायचं असतं. तिथं तुम्ही बघू शकता एकदम मस्त छान उकळी आलेली आहे पाण्याला. आणि आता मला यामध्ये बेसन सोडायचं आहे. तर एकदम छोटं छोटं म्हणजे एका हाताने सोडायचं आणि दुसऱ्या हाताने असं हटून घ्यायचं, म्हणजे व्यवस्थित त्यात गोठळ्या वगैरे राहत नाही. आणि थोडेफार राहिले तरी मग त्या हळूहळू नंतर फोडत राहायच्या, पण असंच सोडायचं असतं. आणि याची टेस्ट खूप अप्रतिम लागते. आमच्याकडे तर चांगल्या प्रकारे बनवलं जातं, त्यामुळे आम्हाला सगळ्यांनाच आवडतं आणि आमच्या म्हणजे बनवलंच जातं शक्यतो आणि खायलाही टेस्टी लागतं. तुम्ही कधी बनवतात का? आणि नसेल बनवते एकदा या पद्धतीने बनवून बघा आणि नक्की सांगा की कसं होतं ते. टेस्ट एकदम मस्तच होते. जसं आपण त्या वड्या बनवतो ना वड्या रशीच्या पित्राच्या वेळेस, तेव्हा तसं आपण जेव्हा हटून घेतो ना त्याच पद्धतीने हे करायचं असतं. इथं मी थोडं थोडं पीठ करून सोडून घेते आणि जेवढं पाहिजे तेवढे क्वांटिटी आपण त्यामध्ये सोडून घ्यायची, म्हणजे आपल्याला अंदाज येतो ना तर किती पीठ पाहिजे असं. तर घट्ट पातळ बघून आणि ते शिजल्यानंतर आणि ऑलरेडी उकळी आलेली असते तर ते लगेच शिजतंही, फक्त हलवत राहायचं, गुठळ्या झाल्या नाही पाहिजे. तुम्ही असं चमच्याने किंवा मग असं लाटणं घेऊनही हलवू शकते, लाटण्याने गुठळ्या वगैरे काही होत नाही. तर इथं मी बेलणं म्हणता की तुम्ही लाटणं म्हणता, तर त्यांनीही छान हटून घेते आणि सर्व पीठ मी जेवढं पाहिजे तेवढं त्यामध्ये सोडून घेतलेलं आहे. तर तुम्ही ते बघू शकता. आता कुठल्याही प्रकारची गुठळी यामध्ये राहत नाही, सारखं हलवत राहायचं कंटिन्यू आणि लाटण्याने पण चांगल्या गुठळ्या फुटल्या जातात. तर इथं मस्त आता हटून झालेलं आहे. तर थोडंसं असं उडतं तर मग झाकण वगैरे ठेवायचं किंवा मग थोडंसं लांब राहायचं आणि लहान बाळापासून तर लांबच ठेवावं लागतं, कारण त्याचे नशीब थोडे थेंब बाहेर उडतात, नाही तर मग थोडंसं झाकण ठेवायचं. तर इथं तुम्ही बघू शकता मस्त बेसन तयार आहे. आणि इथं मी रस बनवलेला होता, कारण पुरणपोळी बनवली होती दोन, तुम्हाला आधीच सांगितलं, त्यामुळे रस त्यासोबत खाण्यासाठी आणि मस्त असं तयार झालेलं आहे.
आणि जेवण झाल्यानंतर हे संध्याकाळचं रुटीन होतं आणि जायचं होतं बाहेर पिल्लूला घेऊन खेळण्यासाठी. तर असं हे खेळणं चालू असतं त्याचंवालं. आणि पहिले हे जमत नव्हतं त्याला, पण आता चांगल्या प्रकारे हे यायला लागलेलं आहे. आणि त्यालाही घरामध्ये बोर होतं तर मग बाहेरच इथं एक गार्डन आहे तिथे घेऊन जात असतो. तर हा एवढा व्हिडिओ त्या दिवशीचाच होता. आणि नंतर मी इडली सांबार बनवलं होतं, तुम्हाला तोही व्हिडिओ शेअर केला. त्यातल्या इडल्या शिल्लक राहिल्या होत्या, तर त्याचा मी असा नाश्ता बनवला होता, ते तुमच्यासोबत शेअर करायचं राहिलं होतं, तर या व्हिडिओमध्ये शेअर करते. हा दुसरा पार्ट आहे. तर इथं चपाती केल्यानंतर तवा गरमच होता, तर त्यामध्ये तेल टाकलं, त्यानंतर जिरे मोहरी टाकली, कढीपत्ता टाकायचा आणि थोडीशी हिरवी मिरची आणि लसूणची पेस्ट टाकलेली आहे. नाही टाकली तरी चालते, डायरेक्ट लाल मसाला टाकला तरी चालतो. तवा जास्तच गरम होता त्यामुळे लगेच ते टाकायला लागलं होतं, खाली करपायला लागलं होतं, त्यामुळे मग मी इडली लगेच टाकली आणि जो मसाला होता तो मला आधी टाकायचा होता, तो नंतर टाकावा लागला. तर थोडीशी हळद, त्यानंतर लाल तिखट आणि थोडासा गरम मसाला यामध्ये टाकलेला आहे आणि मस्त नाश्ता तयार होतो. जर भूक लागली किंवा मग जर इडली शिल्लक असेल तर छान लागतो आणि टेस्टी पण होतो. तर थोडंसं चवीपुरतं मीठ टाकलं आणि बारीक चिरलेली कोथिंबीर टाकली तर मस्त इथं इडलीचा नाश्ता तयार झालेला आहे. आपलं वेस्टही जात नाही आणि मस्त नाश्ताही तयार झालेला आहे. असा आजचा छोटासा व्हिडिओ होता, कसा वाटला तुम्हाला नक्की सांगा. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. Thank you, bye.